नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बुद्धिमत्तेचा समसंबंध हा टॉपिक अभ्यासणार आहोत. जरा विचार करा, जर डॉक्टरची पेअर ही रुग्णासोबत असेल तर शिक्षकाची पेअर कोणासोबत येईल? पहिल्यांदाच आपल्या डोक्यात विचार येईल की शिक्षकाची पेअर ही विद्यार्थ्यासोबत असणार. म्हणजेच आपण इथं काय केलं, पहिली जी पेअर आहे तर त्याचा काहीतरी नातं ओळखलं आणि आपण ते नातं दुसऱ्या पेअरसाठी लावायचा प्रयत्न केला. मग समसंबंध म्हणजेच काय की पहिली जी पेअर असणार आहे त्यातल्या दोन वस्तू, ह्या ज्या दोन वस्तू आहेत तर त्या दोन वस्तू असतील, दोन संख्या असतील तर त्यांचा काहीतरी तार्किक संबंध असतो, काहीतरी तार्किक नातं असतं, ते नातं आपण दुसऱ्या पेअरसाठी लावतो, त्यालाच म्हणतात समसंबंध. मग या टॉपिकमध्ये काय करायचं की पहिल्या दोन जोडीतल्या पहिली जी जोडी असणार आहे त्यातल्या दोन संख्या असतील, दोन वस्तू असतील, त्यांचा काय नातं आहे ते शोधायचं आणि तेच नातं आपण दुसऱ्या पेअरसाठी लावणार आहे. ही जी इथून इथपर्यंत असणार आहे ही म्हणजे झाली तुमची पहिली पेअर आणि इथून हे दुसरा प्रश्न असणार आहे आपल्याला, तर त्याचं उत्तर काढायचं. ही झाली आपली दुसरी पेअर. मग पहिल्या पेअरचं जे नातं असणार आहे ते नातं आपण दुसऱ्या पेअरसाठी लावणार आहे. मग ते चला एक उदाहरण पाहूयात. पेन लिहिणे तर ब्रश बरोबर काय, हा प्रश्न दिलाय तुम्हाला. पेन लिहिणे तर ब्रश बरोबर काय. मग आता पहिल्यांदा काय करणार आहे, ही जी पहिली पेअर दिली तर त्या पहिल्या पेअरचा नातं आपल्याला शोधायचं. मग कसं करणार बघा, पेनचा उपयोग आपण कशासाठी करतो तर लिहिण्यासाठी करतो. मग ब्रशचा उपयोग कशासाठी येणार आहे तर ब्रशचा उपयोग आपण कशासाठी करतो, रंगवण्यासाठी करतो. म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर काय येणार आहे, रंगविणे. चला अजून एक दुसरा प्रश्न पाहूयात. सूर्य दिवस, सूर्य दिवस तर चंद्र बरोबर काय, चंद्राची जोडी कोणासोबत येईल? सूर्याची जोडी दिवसासोबत आहे तर चंद्राची जोडी कोणासोबत येणार आहे? मग आता इथं काय नातं लागतंय बघा, सूर्य हा कधी नेहमी उगवतो, हा दिवसा उगवतो, सूर्य हा दिवसा असतो, म्हणजे चंद्राची जोडी कोणासोबत येणार आहे तर चंद्र हा रात्रीचा येणार आहे. म्हणजेच उत्तर काय झालं, रात्र. आता हा टॉपिक सोडवताना काही ट्रिक्स लक्षात ठेवावे लागतात. मग त्या ट्रिक्स कोणत्या तर चला बघूयात. बघा पहिले ट्रिक काय आहे तर शब्दांमध्ये काय नातं आहे ते ओळखा. म्हणजे पहिली जी जोडी असणार आहे तर त्याच्यामध्ये काय नातं येतंय ते पहिल्यांदा आपल्याला बघावं लागतं. दुसरी ट्रिक काय आहे की नेहमी समान लॉजिक दुसऱ्या जोडीवर लावा. म्हणजे पहिल्या जोडीसाठी जे कोणतं लॉजिक असणार आहे तेच लॉजिक आपल्याला दुसऱ्या जोडीसाठी लावायचं. आता तिसरी ट्रिक काय असते तर फसव्या शब्दांपासून सावध राहा.
फसव्या शब्दांपासून सावध राहा याचा अर्थ काय की कधी कधी संबंध हा विरुद्ध अर्थाच्या शब्दांसाठी असतो. मग तसं आपल्याला विरुद्ध अर्थाचा संबंध असेल तर त्यावेळेस आपल्याला ती काळजी घ्यावी लागेल की नक्की प्रश्न आपल्याला कसा विचारला. त्यामुळं फसवे जे शब्द असणार आहेत तर त्याच्यापासून आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर चला बघूयात ह्या टॉपिकवरचे आपल्याला अजून सारे प्रश्न. बघा, पहिला प्रश्न काय दिला आता, 18ला 324 तर 27ला किती? पर्याय आहेत. पहिला पर्याय 449, दुसरा 529, तिसरा 729 आणि चौथा पर्याय 649. मग काय करणार आहे आपण, पहिल्या जोडीतला संबंध ओळखणार. कधी कधी काय होतं, एकाच प्रश्नांसाठी दोन लॉजिक पण बसत असतात. मग पर्यायामध्ये बघायचं की तो ऑप्शन आहे का, त्या लॉजिकचा आपल्याला ऑप्शन तो सापडतोय का. जर ऑप्शन असेल तर ते लॉजिक तिथे घेतलेलं असणार आहे. आता याच प्रश्नासाठी आपल्याला दोन लॉजिक युजफुल होतात. आता पहिलं लॉजिक सांगते बघा, काय करणार आपण, बेरीज करायची, संख्यांची बेरीज करतोय. मग 18 म्हणजे 1 अधिक 8 केलं, उत्तर येते 9. नंतर पुढच्या संख्येची बेरीज केली, 3 अधिक 2 अधिक 4 यांची बेरीज किती येते, 9 येते. म्हणजेच येणारी बेरीज एकतर आपली सेम यायला पाहिजे किंवा 3 न भाग जाणारी पाहिजे. आता तसंच बघितलं तर हे 7 आणि 2 किती आलं, 9 आलं. तर 9 बेरीज येणारा कोणता पर्याय येतोय का ते बघणार आहे. तर आता बघा पर्यायात सगळ्याच पर्यायामध्ये आपल्याला 9 9 दिसत आहेत, म्हणजे हे लॉजिक येणार नाही. मग काय करणार आहे आपण, काय घेणार आहे की ह्या सगळ्या संख्यांना 3 न भाग जातो, तर मग यातला पर्यायातला कोणता असा पर्याय आहे का त्याला 3 न भाग जातोय हे बघितलं पाहिजे. मग काय करणार आपण, सगळ्या अंकांची बेरीज करायची आणि त्या अंकांची जी बेरीज येणार त्या बेरजेला जर 3 न भाग जात असेल तर त्या संख्येला सुद्धा 3 न भाग जातो. मग बेरीज केली तर किती येणार आहे, ही किती येते बघा, 4 आणि 4 8 आले, 8 आणि 9 किती झाले तर 17 झाले, म्हणजे हा ऑप्शन येणार नाही. नंतर 5 आणि 2 7, 7 आणि 9 किती येणार आहेत, 16 येणार आहेत, हा पण ऑप्शन येणार नाही. मग 7 आणि 2 9, 9 आणि 2 18, 18ला 3 न भाग जातो, म्हणजे हे आपलं उत्तर झालं. आता 6 आणि 4 10, 10 आणि 9 किती झाले, 19 झाले. हे आपण संख्येला 3 न भाग जात नाही, म्हणजे ह्या लॉजिकनुसार आपलं उत्तर किती असणार आहे तर ऑप्शन क्रमांक 3. हे झालं पहिलं लॉजिक. आता दुसरं लॉजिक काय वापरता येईल बघा, 18चा वर्ग, 18चा वर्ग किती येतो तर माहिती आहे आपल्याला, 18चा वर्ग 324 येतो. मग 27चा वर्ग बघायचा, 27चा वर्ग 729 हा ऑप्शन मध्ये जर असेल तर आपलं उत्तर काय येणार, 729. म्हणजे या एकाच प्रश्नासाठी आपण काय केलं, दोन लॉजिक बघितले, त्यामुळे पहिल्या प्रश्नाचं उत्तर काय आलं तर 729 आलं. आता दुसरा प्रश्न बघूयात. दुसऱ्या प्रश्नामध्ये काय दिलाय प्रश्न, 484 ला 64 तर 875 ला किती? मग पर्याय बघतो आपण, पर्याय आहेत 55, 94, 140 आणि 146.
मग आता गुणाकार करून बघूयात. गुणाकार केला तर 4 गुणिले 8 गुणिले 4, 8 चौक 32 आणि 32 चौक किती येत आहे तर 128 येते. मग 128ला भागिले 2 केलं तर आपले येणारं उत्तर मिळतंय 64 मिळतंय. मग हे लॉजिक आपण चेक करायचं. मग या लॉजिकमध्ये काय करायला लागेल, 8 गुणिले 7 गुणिले 5, 7 5 35, 35 गुणिले 8 केलं, उत्तर किती येतंय बघा, 280 येणार आहे. मग या 280ला ही जे 280 आलं तर त्याला भागिले 2 केलं तर उत्तर किती येतंय 140. पर्यायात पण ते उत्तर आहे, म्हणजे आपलं उत्तर किती येणार आहे 140, पर्याय क्रमांक 3. आता नंतरचा प्रश्न बघूयात बघा, 23ला 25 आहे तर 45 सोबत किती येणार आहे. आता पण काय झालंय की थोडासा फरक झालाय. मग एखादा वेळेस आपण असं लॉजिक लावलं की ह्या जी संख्या तर ह्या संख्येमध्ये 2 मिळवले, 23 अधिक 2 केलं 25 आलं. पण तेच लॉजिक दुसऱ्यात बसतंय का ते बघावं लागेल. मग 45 मध्ये जर 2 मिळवले तर उत्तर किती आलं 47, आणि जे की पर्यायामध्ये नाही. मग आता आपण काय करायचं, लॉजिक चेंज करायचं. कधी कधी ह्या जी नंतरचा जो नंबर दिसतोय तर ती जर वर्गसंख्या असेल तर आपण वर्गसंख्येचं लॉजिक बसवू शकतोय. मग इथं काय मिळाले बघा, 25 मिळाले. मग 25 म्हणजेच काय असणार आहे, 5चा वर्ग येणार आहे. मग ही जी पहिली संख्या ह्या पहिल्या संख्येसोबत काय केल्यानंतर ना 25 मिळतंय किंवा 5चा वर्ग असं मिळतंय, तर काय झालं बघा, संख्या दिलेली तुम्हाला 23 दिलेली, मग 23च्या ऐवजी आपण असं 2 अधिक 3 घेतला तर उत्तर किती येतंय 5 येते, आणि त्या 5चा वर्ग केला तर उत्तर मिळणार आहे आपल्याला 25 मिळणार आहे. म्हणजेच काय मिळालं आपल्याला इथं लॉजिक काय मिळालं की त्या दोन संख्यांच्या बेरजेचा वर्ग आपण करतोय. मग इथं बघितलं तर 45 म्हणजेच काय येणार आहे 4 अधिक 5, 4 अधिक 5 केलं उत्तर किती येतं 9 येतं. मग 9चा वर्ग, 9चा वर्ग, 9चा वर्ग किती येतो 81, पर्याय क्रमांक 3. म्हणजे आपलं उत्तर काय झालं 81 आलं. पुढचा प्रश्न बघा आता काय आहे, 12ला 64 तर 21 बरोबर काय, पर्याय काय काय दिलेत 89, 109, 130 आणि 67. मग काय करणार, पहिल्यांदा पहिला ह्या दोन्हींचा संबंध लावायचा. मग ह्या दोन्हींचा संबंध काय येऊ शकतो बघा, 12च्या पाड्यात 60 येतात पण 64 येत नाही, म्हणजेच आपण याला असं लिहू शकतोय की 12 गुणिले 5, 12 पंचे 60 अधिक 4 केलं तर 64 संख्या येते आणि त्याचा असा संबंध लावला. मग आता नंतरच्या प्रश्नात काय करतो, आता सेम हेच लॉजिक आपण नंतरच्या प्रश्नासाठी वापरायचं. म्हणजे काय करणार आहे, 21 गुणिले 5 अधिक 4, 21 गुणिले 5 किती येणार आहेत 105 येतात आणि 105 अधिक 4 केलं म्हणजेच आपलं उत्तर काय असणार आहे 109, पर्याय क्रमांक 2.
आता नंतरचा प्रश्न आहे. या प्रश्नामध्ये संख्या खूप मोठ्या दिसतात. मग संख्या जेवढ्या मोठ्या असेल तेवढं लॉजिक तुमचं खूप छोटं असणार आहे. काय करायचं, ज्यावेळेस तुम्हाला 3 किंवा 4 पेक्षा जास्त अंकी संख्या असेल तर त्यावेळेस हे जे संख्या असणार आहे त्याच संख्या परत दुसऱ्यामध्ये रिपीट होत आहेत का ते बघायचं, आणि जर होत असतील तर कोणता पॅटर्न फॉलो करतात ते बघायला लागेल. मग आता बघा ह्या प्रश्नामध्ये काय करणार आहे आपण. आता 3 हा 1 नंबरला होता, त्याची पोझिशन किती नंबरला झाली, 2 नंबरला झाली. म्हणजे आता इथं 1 नंबरला काय आहे तर 1 आहे, तर तो किती नंबरला जाणार आहे, 2 नंबरला. मग आपण अशा 4 लाईन आखून घेतल्या. मग आता 1 नंबरचा होतो तर तो 2 नंबरला गेला, म्हणजे 2 नंबरला काय येणार आहे, 1 येणार आहे. मग आता जर पर्याय बघितले तर पर्यायामधले 2 ऑप्शन आपोआप इलिमिनेट होतील, कॅन्सल होतील, कारण 2 नंबरला 1 हा फक्त 2च पर्यायामध्ये, त्यामुळे राहिले किती पर्याय आपल्याकडे आता 2 राहिले. ज्यावेळेस आपण कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करतोय तर त्यावेळेस ही मेथड सुद्धा आपल्याला वापरता आली पाहिजे. 4 ऑप्शन असतील तुमच्याकडे तर 2 ऑप्शन तुम्हाला एलिमिनेट करता आले पाहिजे. मग राहिलेल्या 2 ऑप्शन मधून आपल्याला उत्तर शोधणं हे सोपं जातं. आता नंतरचा बघा, 9 हे 2 नंबरला होता, तो 1 नंबरला आलाय, म्हणजेच इथं प्रश्नामध्ये 2 नंबरला जो आहे तर तो 1 नंबरला आला पाहिजे, म्हणजे 1 नंबरला काय येणार आहे, 8 येणार आहे. ह्या दोन्ही पण ऑप्शन मध्ये 81 सुरुवातीला आहे. आता नंतरचं बघूयात, 4 3 नंबरला होता तो 4 4 नंबरला गेले, म्हणजे इथं 3 नंबरला कोण आहे, 0 आहे, तर तो किती नंबरला पाहिजे, 4 नंबरला पाहिजे. बघा आता ह्या मेथडचा यूज कसा होतो तर आपल्याला एवढ्यावरूनच आपण ऑप्शन सिलेक्ट करू शकतोय, म्हणजे आपलं उत्तर येऊ शकतो आणि वेळ वाचू शकतो. आता आपण सरावासाठी एक्झाम्पल घेतोय म्हणून आपण काय करतोय, पूर्ण उत्तर सोडवतोय. परीक्षेमध्ये तुम्ही एवढंच केलं आणि पर्याय क्लिक केला तरी चालेल. बघा आता मग एकच ऑप्शन राहिला आपल्याकडे, 4 नंबरचा आहे तर तो 3 नंबरला आला पाहिजे, म्हणजे 4 नंबरला कोण होता, 7 होता, तो 3 नंबरला आला, म्हणजे उत्तर काय आलं आपलं 81 70 आलं. नंतर बघा नंतरचं एक्झाम्पल काय आहे, 2 ला 6 तर 3 बरोबर काय. आता इथं एक दोन लॉजिक आपल्याला चेक करावे लागतील. आता एक जर लॉजिक आपण चेक केलं की 2 बरोबर 6 आहे, म्हणजेच ह्याचं लॉजिक कसं लावू शकतो आपण, 2 गुणिले 3 केलं, उत्तर आलं 6. पण तेच लॉजिक नंतरच्या ह्याच्यात वापरता येते का बघूयात. 3 गुणिले 3 केलं, उत्तर येते 9, पर्यायामध्ये 9 आहे का, नाही, म्हणजे हे लॉजिक बसत नाही. किंवा दुसरं आता लॉजिक बघितलं आपण की 2च्या पुढच्या संख्येनं गुणाकार केलाय, मग 3च्या पुढच्या संख्येनं जर गुणाकार केला, 3 गुणिले 4 केला तर उत्तर येते 12. 12 पण आपल्याला ऑप्शन मध्ये नाही, म्हणजे हे पण लॉजिक येणार नाही. मग ज्यावेळेस 2 किंवा 3 पेक्षा जास्त लॉजिक बसत नसेल त्यावेळेस ते स्क्वेअर संख्या म्हणजेच काय वर्ग संख्या आहेत का घनसंख्या आहेत का ते आपल्याला बघावं लागेल. मग आता बघा 2 ला 6, मग 2चा घन किती असतो, 2चा घन 8 असतो, मग 8तून 2 वजा केलं उत्तर येते 6.
मग 3चा घन बघूयात. 3चा घन किती असतो? 27 असतं. मग 27 मधून 2 वजा केलं तर उत्तर येतं 25, पण 25 पण पर्यायात नाही. मग आपण असं घेतलं तर चालतंय का बघूयात. 2चा घन केला 8 आला आणि त्याच्यातून तीच संख्या वजा केली. 2चा घन 8 आला आणि त्याच्यातून तीच संख्या वजा केली. मग तसंच 3चा घन केला 27 आणि ह्या 27 मधून तीच संख्या म्हणजे 3 वजा केलं, उत्तर किती येते? 24. म्हणजे पर्यायात 24 आहे, उत्तर येणार आहे 24. अशा प्रत्येक प्रश्नासाठी आपल्याला वेगवेगळं लॉजिक बघून चेक करावं लागतं की आपलं उत्तर बरोबर येत आहे की नाही. एका प्रश्नासाठी 2 किंवा 2 पेक्षा जास्त कधी कधी लॉजिक यूज करावे लागतात. मग हे कधी जमणार आहे तुम्हाला? तर प्रॅक्टिसमुळे जमणार आहे. व्यवस्थित प्रॅक्टिस करायची. आता पुढचे काही प्रश्न आपण बघतोय की जे वर्णमालावर आधारित असणार आहे. तर चला बघूयात. पहिला प्रश्न काय आहे? आर 18चं एम 13 तर G7 बरोबर काय येणार? मग आता काय करणार बघा, वर्णमाला मी तुम्हाला सांगितलं मागच्या लेक्चरमध्ये पण की वर्णमाला पाठ असणे गरजेचे असते, त्याचा क्रमांक पाठ असणं गरजेचं असतो. मग इथं वर मी वर्णमाला लिहिलेली आहे, इंग्रजी वर्णमाला. तर चला बघूयात आपण. आरचा नंबर किती असतो? तर आर किती नंबरला येतो? 18 नंबरला येतो. आणि एम किती नंबरला आहे आपला? एम 13 नंबरला आहे. एम हे मिडल लेटर असतं आपलं, एम हे 13 नंबरला येतं. म्हणजे लॉजिक काय आहे बघा, काय केलंय, ह्या 18तून 5 वजा केले, म्हणजे आरच्या पाठीमागं आपण काय करतोय, 5वा नंबर घेतोय आणि तो जो काय नंबर असणार आहे आरचा नंबर तर तो पुढे लिहिलाय. मग जी 7 बरोबर काय येणार आहे बघा, तर जीच्या पाठीमागं आता आपण किती जायला लागणार आहे आपल्याला, 5 अक्षर पाठीमागं जायला लागणार आहे. मग जी कुठे आहे बघा, इथं आहे 7 नंबरला, 7च्या मागं 5 अक्षर म्हणजे 1 2 3 4 आणि 5. 5 नंबरला काय येणार आहे तर बी येणार आहे. आणि बी किती नंबरला येतो तर 2 नंबरला येतो. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे B2. हे झालं या प्रश्नाचं उत्तर. आता नंतरचा प्रश्न बघा, LE बरोबर जी आहे तर TL बरोबर काय. ज्यावेळेस तुम्हाला प्रश्नामध्ये देताना पहिला संच हा 2 अक्षरांचा दिलेला असेल आणि त्याच्यापासून एक नवीन अक्षर तयार होत असेल तर इथं ट्रिक काय वापरायची ह्या प्रश्नासाठी की त्या 2 जे अक्षर येणार आहे तर त्या अक्षरांचा नंबरची बेरीज वजाबाकी तो पुढचा नंबर येतोय का ते बघावं लागणार आहे. मग बघा एल किती नंबरला येतो तर एल आपला 12 नंबरला येतो आणि ई किती नंबरला येणार आहे तर 5 नंबरला येणार. जी किती नंबरला येतो 7 नंबरला येतो. टी हा 20 नंबरला येतो आणि एल हा 12 नंबरला येतो. मग आता बघा की 12 आणि 5 ह्या दोन संख्यांमध्ये काय केल्यानंतर ना 7 येत आहे तर 12तून 5 वजा केले की उत्तर आपल्याला 7 मिळते. म्हणजेच मग इथं काय करायला लागेल, 20 मधून 12 वजा करायला लागतील. 20 मधून 12 वजा केले उत्तर किती येणार आहे, 8 येणार आहे.
मग 8 नंबरचं अक्षर कोणतं असतं अक्षर मालिकेतलं? तर एच असतं. म्हणजे आपलं उत्तर किती आलं? एच आलं, पर्याय क्रमांक 2. आता नंतरचं बघा, आता इथं काय केलंय, 3 3चा सेट दिलाय. अशा प्रश्नांमध्ये काय ट्रिक वापरणार आहे, तर एकेका लेटरचं लॉजिक काढून घ्यायचं आपल्याला. म्हणजे इथं पहिल्याची पेअर आहे तर हे दुसऱ्यासोबत काय केलंय म्हणजे ते एक लॉजिक बसतंय ते बघावं लागेल. म्हणजे पी नंतर ना काय केलंय, बीच्या नंतर ना पुढचं अक्षर सी घेतलंय. मग इथं काय करणार आपण, सीच्या नंतरचं अक्षर घेणार की जे असतं डी, सी नंतर डी आलं. मग आता ऑप्शन मध्ये बघायचं बघा, मग अशी मी सांगितलं तुम्हाला की इलिमिनेशन मेथड वापरायची. मग हा 2 नंबरचा पर्याय येईल का, तर नाही येणार आहे. राहिलेला 3 पर्यायामध्ये आपल्याला आता उत्तर बघावं लागणार आहे. मग आता काय करायचं बघा, नंतरचं ई आणि जी मध्ये काय, ई नंतर एक सोडून आपण जी घेतलं, ई इथं होता, ई नंतर एक सोडून आपण जी घेतलंय, म्हणजेच इथं आय नंतर काय करायला लागेल आपल्याला, आय नंतर एक सोडला, जे सोडला आणि के, म्हणजे आपल्या उत्तरामध्ये काय पाहिजेत, डी के पाहिजेत. या ऑप्शन मध्ये काय डी जे, म्हणजे हा ऑप्शन पण आता एलिमिनेट राहिला झाला. आता आपल्याकडे 2 ऑप्शन आहेत, या ऑप्शन मधून आपल्याला उत्तर शोधायचंय. मग आता काय करणार, ह्या तिसऱ्याचं लॉजिक बघायचं के आणि एन साठी. के आणि एन मध्ये काय केलंय, के इथे आणि एन इथे, ह्यामध्ये 2 अक्षरं सोडलेले. मग आपण काय करणार, आता ह्या ओ नंतर चेक करायचं, ओ नंतर हे 2 अक्षर सोडले आणि राहिलं अक्षर कोणतं, आर राहिलं. म्हणजे काय करणार आता, आपल्या प्रश्नाचं उत्तर किती आलं, डी के आर, पर्याय क्रमांक 1. नंतरचा प्रश्न बघतोय आपण, ई ए ला ई तर जी सी बरोबर काय. मग आता ई किती नंबरला येतोय, तर 5 नंबरला येतो, ए 1 नंबरला, ई परत काय झालाय, 5 नंबरला आलाय. मग काय करायला लागतंय बघा, इथं या दोन संख्यात मगाशी पण मी लॉजिक सांगितलं तुम्हाला, काय करायला लागतं या प्रश्नामध्ये, ट्रिक काय वापरायची, ज्यावेळेस तुम्हाला 2चा सेट दिलेला असेल आणि उत्तर येताना एकामध्ये येत असेल तर त्यावेळेस त्या संख्यांची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार करून काय पुढची संख्या येते का ते बघावं लागेल. मग आता इथं काय आहे, 5 आणि 1, 5 आणि 1 मध्ये काय केल्यानंतर आपल्याला उत्तर 5 मिळेल, तर 5 गुणिले 1 केलं तर उत्तर किती येतंय, 5 येते. मग आता तसंच हेच लॉजिक पुढे लावायचं आपण ई जी आणि सी साठी. जी किती नंबरला येतो, तर 7 नंबरला येतोय आणि सी किती नंबरला येणार आहे, तर 3 नंबरला येणार आहे. म्हणजेच 7 गुणिले 3 केलं, उत्तर आलं 21. मग 21 नंबरला कोणतं अक्षर येतं, तर 21 नंबरला यू हे अक्षर येतं, त्यामुळे उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3. आता नंतर बघा पुढचा प्रश्न काय, के एम ओ ला एल एन पी तर बी डी एफ साठी काय येईल. मग काय करणार आहे, पहिल्या लेटरचं दुसऱ्या लेटर सोबतचे नातं काढायचं. मग के नंतर काय झालंय, के नंतर लगेच पुढचं लेटर एल आले, मग बी नंतर पुढचं लेटर काय येईल, तर सी येईल. मग सी जर असेल तर ऑप्शन नंबर टू काय होणार आहे? इलिमिनेट होणार आहे. मग आता सेम तसंच लॉजिक दुसऱ्यासाठी यूज करूयात. यम नंतर काय आहे? यम नंतरचं लगेच लेटर एन आहे. मग डी नंतर ना लगेच कोण येतो? तर डी नंतर ना ई येतो. म्हणजे सी आणि ई आलेत. हे सी आणि ई राहिलेल्या तिन्ही ऑप्शन्समध्ये. मग आता नंतर काय करणार? ओ नंतर काय येत आहे? तर पी येत आहे. ओ नंतर पी येत आहे. मग एफच्या पुढचं अक्षर कोणतं येतं? तर एफ नंतर ना जी येतं. त्यामुळे उत्तर काय आपलं आलं? सी ई जी. पर्याय क्रमांक 1 हे उत्तर झालं. याच प्रश्नासाठी अजून एक लॉजिक वापरता येतं. त्या लॉजिकनं आपण प्रश्नाचं उत्तर काढू शकतोय. ते लॉजिक कोणतं आहे ते खाली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता नंतरचा प्रश्न बघा, डब्ल्यू के वाय ला टी एच व्ही तर क्यू ई एस सोबत काय येईल? आता डब्ल्यू आणि टी मध्ये काय लॉजिक आहे बघा. डब्ल्यू आणि टी मध्ये म्हणजे डब्ल्यूच्या पाठीमागं दोन अक्षरं सोडून आपण तिसरं अक्षर घेतले. मग क्यूच्या पाठीमागे येणार आहे आपण. क्यूच्या पाठीमागं आलं, दोन अक्षरं सोडले, पी सोडला, ओ सोडला, म्हणजे उत्तर काय येणार आहे? सुरुवात काय येणार आहे? एन ने सुरुवात येणार आहे. मग एन ने सुरुवात असलेले ऑप्शन्स किती आहेत? दोन आहेत. दोन एलिमिनेट करा, म्हणजे ऑप्शन नंबर 1 तर येणार नाही आपलं उत्तर आणि 4 पण येणार नाही. राहिले आपल्याकडे ऑप्शन 2. मग आता पुढचं बघा, के आणि एच मध्ये, के आणि एच मध्ये काय लॉजिक आहे? के नंतर पाठीमागं आलोय आपण आणि दोन अक्षरं सोडलेत आणि एच घेतलाय. मग ईच्या पाठीमागं दोन अक्षरं सोडायचे, डी सोडला, सी सोडला, उत्तर किती येईल? बी. मग एन बीचा ऑप्शन कोणता आहे? एकच ऑप्शन आपल्याकडे राहिलेला आहे, पर्याय क्रमांक 3. उत्तर काय येणार आहे? N B P. एकदा सरावासाठी घेतोय म्हणून आपण क्रॉस चेक करूयात. शेवटचं अक्षर घेऊयात. वाय नंतर न व्ही आलाय, मग वाय नंतर दोन अक्षरं सोडले, व्ही घेतला. एसच्या पाठीमागे येऊयात. एसच्या पाठीमागे दोन अक्षरं सोडले, उत्तर येणार आहे पी. म्हणजे आपलं उत्तर बरोबर आहे एन बी पी. आपण संख्यांमधील समसंबंध पाहिला, त्याच्यानंतर आपण अक्षरमालेवरचे काही प्रश्न सोडवले. आता आपण आकृत्यांवरचे प्रश्न सोडवूयात. आकृत्यांमध्ये काय करावं लागतं तर निरीक्षण हे व्यवस्थित करावं लागतं आणि आकृत्यांचे प्रश्न हे खूप सोपे येतात. तर बघा प्रश्न काय दिला तुम्हाला, ही पहिली आकृती, त्याचा संबंध आहे पुढच्या आकृतीत दिलाय. तर आपल्याला ह्या आकृतीवरून आपल्याला प्रश्नाचं उत्तर काढायचंय. मग आता काय केलंय बघा, काय आपण लॉजिक लावू शकतोय. तर हा वर ट्रायंगल हा तर वर होता, तो आता खाली घेतलाय. म्हणजे आपल्या इथं काय होणार आहे, हा रेक्टँगल खाली जाणार आहे आणि सर्कल वर जाणार आहे. आता अजून काय चेंज केलंय बघा, हा जो ट्रायंगल वर होता तो छोटा होता, तर तो खाली येताना मोठा झाला आणि हा जो खाली रेक्टँगल आहे तर तो वर गेल्यानंतर ना त्याची साईज छोटी केली. म्हणजेच इथं काय होणार आहे, हा रेक्टँगल वरचा जो आहे तर त्यात खाली येताना आपली काय होणार आहे, साईज वाढणार आहे. म्हणजे ह्याच्यापेक्षा आपण काय करणार आहे, ही मोठ्या साईजचा रेक्टँगल घेणार आहे. आणि हा इथला रेक्टँगल वर गेल्यानंतर काय झालाय, त्याची साईज लहान झाली. मग इथं काय होणार आहे, हा सर्कल आहे तर तो हा सर्कल छोट्या साईजमध्ये येणार आहे. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, ही आकृती असणार आहे. आता नंतरच्या प्रश्नामध्ये काय केलंय बघा, एक एक चिन्ह अशा प्रश्नांच्या मध्ये ट्रिक काय वापरायचे, तर चारही चिन्ह एका वेळेस बघण्यापेक्षा एक एक चिन्ह धरायचं आणि त्याचं लॉजिक आपण शोधत जायचं. मग आता सुरुवात आपण इथून करतोय. 4 आहेत बघा, तर 1 2 3 आणि हे 4 असे 4 टोटल आपले चिन्ह आहेत. मग आता आपण पहिल्या चिन्हापासून सुरुवात करूयात. पहिलं चिन्ह हे बेरजेचं होतं, वर होतं, ते कुठं आले, खालच्या दिशेला आले, म्हणजेच विरुद्ध दिशेला त्याची पोझिशन आली. मग इथं काय आहे, इथं पहिलं चिन्ह हे पहिलं, हे दुसरं, हे तिसरं आणि हे चौथं चिन्ह. म्हणजे आपलं उत्तर काय होणार आहे आता, ही जी पहिली डायग्राम आहे, पहिल्या डायग्राम मध्ये पहिलं चिन्ह आहे ते गुणाकाराचं चिन्ह आहे. मग ते काय येणार आहे, त्याच्या विरुद्ध दिशेला गुणाकाराचं चिन्ह आहे ना, म्हणजे गुणाकाराचं चिन्ह इथे येईल. आता 2 नंबरची बघितली, 2 नंबरचं चिन्ह कोणतं येत आहे, तर भागाकाराचं चिन्ह येत आहे, तर ते पण त्याच्या काय झालंय, विरुद्ध दिशेला आलंय. म्हणजेच इथं 2 नंबरला वजाबाकीचं चिन्ह होतं, ते वजाबाकीचं चिन्ह त्याच्या विरुद्ध दिशेला येणार आहे. आता नंतर 3 नंबरचं कोणतं आहे, तर गुणाकाराचं आहे, तर ते गुणाकाराचं चिन्ह कुठं आलंय, त्याच्या पाठीमागच्या दिशेला आले. त्याचं गुणाकाराचं चिन्ह काय झालंय, इथं होतं 3 नंबरला, तर ते एक पाठीमागं गेलंय. मग 3 नंबरला हा काय होता, भागाकार, म्हणजे भागाकार येणार आहे. आता हे 4 नंबरचं जे चिन्ह आहे, त्या 4 नंबरचं चिन्ह काय झालंय, एकनं पुढे गेलेले. मग आता इथं आपलं 4 नंबरचं चिन्ह कोणतं होतं, बेरजेचं चिन्ह, म्हणजे बेरज कुठे येणार आहे, वरच्या दिशेला येणार आहे. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर ही आकृती असली पाहिजे. आता या प्रश्नामध्ये काय केलंय बघा, इथं 4 लाईन होत्या, 1 2 3 4, 4 लाईन आहेत. इथं टोटल लाईन किती झाल्यात, 1 2 3 4 5 6 7 आणि 8, म्हणजे 4 लाईन होत्या, तर त्याची डबल पुढच्या लाईन येतात 8. आणि अजून दुसरं काय झालंय बघा, ह्या लाईन सगळ्या कशा होत्या, उभ्या होत्या, त्या उभ्या लाईनच्या ऐवजी काय केलं, आडव्या लाईन झाल्या. मग इथं लाईन किती आहेत बघा, 1 2 आणि 3 आहेत, म्हणजे 3ची दुप्पट. टोटल लाईन किती होणार आहेत, 6 होणार आहेत. आणि फक्त त्या लाईनची पोझिशन कशी होणार आहे, फ्लिप होणार आहे. ह्या वरच्या दिशेनं लाईन चाललेल्या आहेत, आता काय होणार आहे, खालच्या दिशेनं आपल्याला लाईन घ्याव्या लागणार. म्हणजे उत्तर काय असणार आहेत, 1 2 3 4 5 आणि 6. म्हणजे आपलं या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, तर ही आकृती असणार. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण समसंबंध हा टॉपिक अभ्यासला. समसंबंधांमधील संख्या, अक्षरमाला आणि आकृत्या यांचे प्रश्न आपण सोडवले. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन ट्रिकसोबत. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. धन्यवाद.